Welcome, धन्यवाद. बोला.
माझे नाव स्वाती सुभाष शिरसाट. आता उखाणे घेते. रूप तिचे गोड, नजर तिची पारखी, शोधूनही सापडणार नाही स्वातीसारखी.
दाजी दाजी राहिलेच की ह्यात. हा,
रूप तिचे गोड, नजर तिची पारखी, सुभाषरावांना शोधूनही सापडणार नाही स्वातीसारखी.
समोर होतं खातं, खात्यात होता विळा. समोर होतं खातं, खात्यात होता विळा. विलास पाटलांचं नाव घेते, आंधळा मारतो डोळा.
अहो 80 वर्षाची असून म्हातारी वय सांगती 16, आणि खोट काय म्हणता राव, आंधळा मारतोय डोळा. कुणाला सांगू आंधळा मारतोय डोळा, लय विपरीत झालं आंधळा मारतोय डोळा. महाराष्ट्राचे सुपरस्टार कैलासवासी दादा कोंडके यांचा चित्रपट होता आंधळा मारतोय डोळा, त्यात हे गाणं होतं म्हणून मला आठवलं. जोरदार टाळ्या वाजवा. नाही पे ताईला ताई तयारीनं आलेल्या आहेत. वा,
मी सोनाली जितेंद्र फापाळे. जास्वंदीच्या फुलांचा हार गणपती बाप्पाच्या गळ्यात, जितेंद्र रावांचं नाव घेते सुहासिनींच्या मेळ्यात.
जितू दाजींसाठी जोरदार टाळ्या वाजवा. सुहासिनीच्या मेळ्यात माझ्या बहिणीनं नाव घेतलेलं आहे दाजींचं.
माझे नाव कीर्ती संदीप गवारे. उखाणा shooting shirting cut pieces, Sandeeprao माझे मिस्टर, मी त्यांची मिसेस.
आहे का नाही? शूटिंग सर्टिंग मध्ये सुद्धा नावं शोधतात माणसं. आनंद वाटला का नाही? ह्या त्यांच्या मिसेस, ते ह्यांचे मिस्टर. घरात दारात, घरात दारात, घरात दारात, दारात घरात, घरात. सगळ्या हुशार झाल्या, टाळ्या वाजवा. आणि ही तर लय हुशार झाल्या. आई पुढच्या राऊंडला चला. दारात घरात दारात घरात घरात दारात. चला आता आऊट बघा कशा होत्या ताई माझ्या. चला दारात घरात घरात, 1 2 3 सलग तिघी जण गेल्या. ह्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. हरण्यापेक्षा त्या खेळलेल्या आहेत, पुढे धाडसाने आहेत, म्हणून त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. खेळ म्हटलं की हार जीत होत राहते. येत आहे रिकाम्या जागा भरा. तिथं गेलं तरी मी तिथं येणार. घरात घरात दारात, घरात दारात, घरात, दारात, घरात, दारात, घरात, दारात, घरात, दारात, दारात. लयच हुशार झाले. घरात, घरात. इतका जोरात ब्रेक मारला की आवाज आला आमच्यापर्यंत, है ना? चला, घरात, दारात, घरात, दारात. कुणा कुणाला खरं वाटतंय खरं सांगा. ख्या पुढे गेली पाहिजे, माझी आई गेली पाहिजे, शेजारीने गेली. शेजारीने नाही वाटणार, त्या म्हणणार बरं झालं आऊट झाली. तुम्ही म्हणायचं झाली तर झाली, तू तर खालीच बसली होती, मी तर वर जाऊन खेळली. माझ्यासाठी गावाने टाळ्या वाजवल्या, म्हणून या माझ्या सर्व ताईंसाठी जोरदार टाळ्या वाजवा. हार जीत तो होती रहते. चलो, घरात, घरात, दारात, घरात, घरात, दारात, घरात, दारात, घरात, दारात, घरात, दारात, दारात, घरात, दारात. आऊट झाले, त्यांना मान्य. या इकडे. 1 2 3 4 5 6. जाऊ द्यायच्या, जाऊ द्यायच्या, जावा. या ताईंना पुढच्या राऊंडसाठी नाव घ्यायचे.
तुझ्यासाठी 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 आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना खरंच काना, तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वना.
आता आपण यांचं जनरल नॉलेज तपासूया. प्रश्न साधा आहे, प्रश्न साधा आहे, त्या प्रश्नाचं उत्तर कॉमन असू शकतं, तेच असू शकतं, कदाचित उत्तर रिपीट सुद्धा होऊ शकतं, त्यामुळे लाजायचं नाही. मला सांगा, तुम्ही खालून कुणी सांगायचं नाही, ह्यांनी बरोबर म्हटलं तर बरोबरच आहे. मला सांगा, कोणत्या महिन्यामध्ये 28 दिवस असतात? बोला.
February.
Good,
February. February. February.
very good. कोण राहिलं? हां,
February. February.
आणि या सर्वांचं उत्तर चुकलेलं आहे. टाळ्या. मी प्रश्न विचारला होता कोणत्या महिन्यामध्ये 28 दिवस असतात? लेकरं म्हणजे फेब्रुवारी. जानेवारीत नसतात का 28 दिवस? डिसेंबरमध्ये नसतात का? चपला खालनं घालून या मला एक एक टाका. कोणाचा असा मास्तर घालणार आहे महाराष्ट्रात मला हाना मानणार आहे? मी असं विचारलंय का कोणता महिना 28 दिवसाचा असतो? त्या प्रश्नाचं उत्तर फेब्रुवारी आलं असतं. तरी प्रयत्न बाळांनी केला, बिंदास बोलल्या. आणि मग इंटरव्ह्यूला गेल्यानंतर असंच बोलावं लागतं, रामभाऊसारखं डेअरिंगनं खोटं बोलावं लागतं. अक्षरशः मी D.Ed B.Ed झाल्यानंतर बोलण्यावर मास्तर झालतो. कदाचित उत्तर बाकीच्याने बरोबर दिलं पण कॉन्फिडन्स नव्हता. जो खोटं बोलण्यात कॉन्फिडन्स होता ना रामभाऊच्या, एक विचारलं तर फिरवून मी यायचो, जणू काय जगाची माहिती आहे मला. आणि तसं शिक्षकांनी असावं, भले त्यांना कमी नॉलेज असू द्या, अभ्यास करून जगाची माहिती लेकरांना देणं म्हणजे तुमचं ज्ञान वाढवणं, म्हणून खऱ्या अर्थाने शिक्षक महान असतात, आहे का नाही? त्यांचा आदर राखायचा, आपल्या आईबापांचा आदर कायम राखायचा. तुम्हाला तुमच्या आईवडिलांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी खूप खूप शुभेच्छा. जोरदार टाळ्या वाजवा.